कमी मोठा आहे.
पकड कॅमेरा पकड.
बापरे, शपथ, कसला मोठा आहे तो.
हे पकड ना. पकडलाय का?
पकडला, मला भीती वाटते पक्की.
कर चालू. सो बघू शकता मी आमच्या घरात आणि माझ्याकडे नशीब एक टॉंग आहे आणि माझा हात पण दुखतोय. आपल्या घरात आलेला आहे साप, बघू शकता. सो पत्र्यावर दाखव मावशी बाजूला लवकर. तिथे साप दिसतो का?
एक मिनिट, एक मिनिट, मला बस पडला. बापरे, शपथ. कमी मोठा आहे.
पकड कॅमेरा पकड.
बापरे, शपथ, कसला मोठा आहे तो.
हे पकड ना. पकडलाय का?
पकडला, मला भीती वाटते पक्की.
हा, घाबरू नको, चल.
मावशी.
घाबरू नको ना, पळू. ए ए तिकडे पकड पकड. पळल पळल पळल.
शपथ.
इकडे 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 इकडे. उंदरावर आलता तो. बघू शकता.
बापरे.
सो नशीब आपल्या घरात टॉंग आहे आणि माझा हात दुखतो त्यामुळे जरा त्याला मला हँडल करता नाही आला आणि जास्त जोरात ग्रीप धरली असती तर त्याची चामडी निघाली असती स्किन, त्यामुळे आपण त्याला जवळच सोडलं आहे. सो रॅट होती ती, उंदरावर आली होती. सो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आम्ही चाललेलो मशाला, पण हा सीन झाला, मुलीने बघितला साप. बघू शकता कशी सुसाट गेली. मोठी मुलगी नव्हती ना, तिने पकडली असती स्वतः. ही माझी छोटी मुलगी घाबरली आणि बायको तिची तर अजून पण कापरते ती. सो मित्रांनो बघू शकता आपल्या घरात घुसला होता साप आणि साप बघून घरच्यांची उडली धांदल आणि मित्रांनो ती होती आंधळ. <laughs> कसा वाटला तुम्हाला ही कविता? सो सेफली आपण त्याला रेस्क्यू केलेलं आहे, म्हणजे जवळच सोडलेलं आहे आणि इथेच ती असते. आंधळी विषारी नसते मित्रांनो. आंधळी म्हणजे रॅट जी होती ती विषारी नसते, ती उंदरांना पकडण्यासाठी येते, ती इको फ्रेंडली आणि त्यामुळे तिला मारू नका. आपण आपल्या घरात आली म्हणून तिला सेफली सोडलेली आहे, त्यामुळे कुठलाही साप आला तर कोण स्नेक फ्रेंड असेल, सर्पमित्र असेल, त्याला बोलून त्याला सोडून द्या.
सो असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care. चल शाहू, टाटा कर. <laughs>